आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सातारा उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांची कलाकारांचे वाढीव प्रस्तावाबाबत अनिल मोरे यांनी घेतली भेट. सातारा, दिनांक 4/10/2025 रोजी सातारा जिल्हा उपजिल्हाधिकारी माननीय नागेश पाटील यांच्या दालनात जाऊन कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे साहेब व सातारा जिल्हाध्यक्ष रामचंद्र जाधव आबा यांनी वाढीव प्रस्तावाबाबत निवेदन देऊन चर्चा केली. त्यावेळी अनिल मोरे साहेब म्हणाले, कलाकारांच्या काही मागण्या मार्गी लागल्या, परंतु काही मागण्या अजून मार्गी लागल्या नाहीत. त्यासाठी दिनांक 1/10/2025 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढून कळवले आहे. त्याचबरोबर दिनांक 16/10/2025 रोजी मुंबई येथे मंत्रालयातील सांस्कृतिक मंत्री माननीय आशिषजी शेलार साहेब यांच्या दालनात संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे साहेब, हातकणंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने आणि कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब गारे यांनी अर्धा तास महाराष्ट्र राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांच्या व्यथा मांडल्या व वाढीव प्रस्तावाबाबत काहीतरी निर्णय घ्यावा असा आग्रह केला. मंत्री महोदय यांनी सांगितले की माझ्याकडे निधी भरपूर आहे, मी जिल्हाधिकारी यांना कळवतो असे आश्वासन दिले. दिनांक 28/10/2025 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांना अनिल मोरे साहेब, आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू व शिष्टमंडळाने 2024-25 प्रस्तावाबाबत विचारपूस करून त्यांना सर्व प्रस्ताव मंजूर करून ठेवा, आपणास वाढीव प्रस्तावाबाबत पत्र येणार आहे अशी विनंती केली. तसेच दिनांक 31/10/2025 रोजी सांगली जिल्हा उपजिल्हाधिकारी श्रीमती माननीय विजया यादव यांच्या दालनात जाऊन कलाकार महासंघ संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे, संघटनेचे महाराष्ट्र राज्य संघटक प्राध्यापक डॉक्टर आनंद हाबळे सर व शिष्टमंडळाने निवेदन देऊन त्यांना 2024 व 2025 मधील वाढीव प्रस्ताव मंजूर करून ठेवा, ते वरती पाठवू नये अशी त्यांनाही विनंती केली आहे व आपणास तीच विनंती करण्यासाठी आलो आहे. आपणही 2024 व 2025 रोजी दाखल झालेले पात्र कलाकारांचे प्रस्ताव मंजूर करून ठेवा, ते वरती पाठवू नये विनंती आहे, असे कलाकार महासंघाचे अध्यक्ष अनिल मोरे व सातारा जिल्हा अध्यक्ष रामचंद्र जाधव यांनी सांगितले. यावेळी उपस्थित म्हणून सातारा जिल्हा अध्यक्ष रामचंद्र जाधव, करवीर तालुका अध्यक्ष पंडित बुचडे, शफीक मुलानी, राहुल भोळे, साहिल जाधव, सूरज चव्हाणसह अनेक कलाकार उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.